हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार गणेशजी, बोला.
हा सर, ते सोशल मीडियावर बघता बघता एक लेख वाचला तुमचा मी.
हम्म.
वंचित आणि दलित या शब्दाबद्दल तुम्ही ते लिहिलं होतं. तर वंचित शब्द शब्दाबद्दल थोडी माहिती हवी होती आणि वंचित बहुजन आघाडीशी कसा संबंध आहे त्याचा तुम्ही काहीतरी तो शब्द सुचवून दिला असं मी ऐकलं होतं आणि ते वाचण्यात पण तसंच आलंय त्या लेखामध्ये.
हा,
तर काय आहे नेमकं प्रकरण सर?
माझा संबंध एवढाच आला, अकोल्याला ॲडव्होकेट विजय मोरे मला भेटले होते आणि त्यांनी सांगितले की अशी आमची एक बहुजनीय चळवळ निर्माण करण्याचा विचार आहे.
हम्म. ओके.
ते काय पक्षावर काय बोलले नव्हते.
ओके.
हम्म.
हम्म.
ते म्हणाले की म्हटलं काय नाव ठेवलंय, ते म्हटले दलित बहुजन आघाडी असं नाव ठेवलंय.
ओके. हा हा हा.
तर मी काय म्हणालो की दलित हा शब्द वापरला तर ते दलितांना आवडणार नाही आणि संकुचितपणा येईल त्याला,
हम्म हम्म. हो, बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा वंचित शब्द वापरा मग आणि व्यापकपणा येईल त्याला, कारण वंचित सर्व समाजात असतात ना, म्हणजे संकुचित होणार नाही ही आघाडी आणि ती एक व्यापक स्वरूप त्याला येईल.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म, बरोबर. हो, खरं आहे.
त्यांनी ते मान्य केलं बरं का विजय मोरे.
हम्म.
त्यावेळेस मला त्यात बाळासाहेब आंबेडकर असणार याची कसलीही कल्पना नव्हती.
हम्म हम्म हम्म.
तर पुण्यात त्यांची पहिली सभा झाली. मला मोरे साहेबांचा सकाळीच फोन आला की साहेब तुम्ही त्या मिटिंगला या.
हम्म.
मी विचारलं कोण कोण आहे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
त्यावेळेस मला बाळासाहेब आंबेडकर नाव कळालं आणि मी मोरे साहेबांना म्हटलं की सॉरी म्हटलं, तुमची निवड चुकतोय म्हटलं, बहुजनांची आघाडी पाहिजे का?
हम्म. हम्म हम्म.
नक्कीच पाहिजे, कारण त्यांना प्रतिनिधित्व हवंय, त्यांचे प्रश्न खूप आहेत, त्याच्याकडे काही लक्ष दिलं जात नाही फारसं प्रस्थापित पक्षांकडनं.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
परंतु म्हटलं बाळासाहेब आंबेडकर ही व्यक्तीच अशी आहे की ती ओबीसींना फरफटत नेणार.
हम्म. हम्म हम्म.
आणि मी लिहिलं सुद्धा फेसबुकवर, ते सकाळ सरकार नावामध्ये ते जाहीरपणे छापलं सुद्धा.
ओके. हम्म हम्म.
म्हणजे ते किती वर्षापूर्वीची गोष्ट ही, ही आघाडी स्थापन होऊन महिना पण झाला नव्हता त्यावेळची गोष्ट आहे.
म्हणजे वंचित बहुजन आघाडी स्थापन वेळे दरम्यान तुम्ही ते त्यांना शब्द दिला आणि हे तुमचे विधान त्यांना सांगत होता तुम्ही की बाबा प्रकाश आंबेडकरांशी जर असेल तर मी बाहेर पडतो त्यांना, म्हणजे काय नेमकं कारण काय?
नाही, त्याची अनेक कारणं आहेत. एक तर पहिली गोष्ट अशी की या माणसाला तत्वज्ञानाचा अभाव आहे.
हम्म. ओके. हम्म हम्म.
बाळासाहेब आंबेडकरांनी जी घटना घडवण्यासाठी, शिल्पकार होण्यासाठी जे प्रचंड कष्ट केले, हा माणूस जाहीर चर्चेत चॅनलवर
हम्म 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 हम्म.
काय म्हणाला होता माहितीये तुम्हाला?
हम्म हम्म.
नक्षलवाद्यांबद्दलची चर्चा चालू होती, हे लक्षात घ्या. परत दुसरी गोष्ट, त्यावेळेस म्हटलं घटना जाळून टाकायला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
आणि म्हणजे बाबासाहेब म्हटलं होते घटना जाळून टाकायला पाहिजे. म्हटलं बाळासाहेब, मी त्यावेळेस मी पण होतो ना चर्चेमध्ये त्या, तर म्हटलं की बाबासाहेब उद्वेगाने म्हणाले होते की घटना जाळून टाकायला पाहिजे, पण कधी जर तिचं घटनात्मक तत्वांचं पालन होणार नसेल तर घटनेचा काही उपयोगच नाही ना, निरुपयोगी आहे, मग जाळून टाकायला पाहिजे. असं उद्वेगाने माणूस बोलतो, तसे उद्वेगाने बाबासाहेब बोलले. पण म्हटलं तुम्ही नक्षलवाद्यांची बाजू घेऊन त्यांनाही घटना नको, संघालाही घटना नको, म्हणजे तुम्ही नेमके आहात कोणत्या बाजूचे? तुम्ही घटनेच्या बाजूचे आहात का घटनेच्या विरोधातल्या? कारण आपल्याला त्या माळी प्रकरणामध्ये माहितच आहे की यांनी त्यावेळेस नक्षलवादाची उघड बाजू घेतली होती. आणि मी वारंवार लिहिलेलं पण आहे की बाळासाहेब म्हणजे त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा संबंधही नव्हता त्या काळापासून, की नक्षलवादाबद्दल सहानुभूती असणारा मग तो कोणीही असो त्याला मी माणूस किंवा म्हणजे भारतीय मानतच नाही, कारण हा भारताच्या विरोधाचा संघर्ष आहे यांचा, नक्षलवाद्यांचा, घटनेच्या विरोधात, संसदेच्या विरोधात, म्हणजे लोकशाहीच्या विरोधाचा संघर्ष चालू आहे.
आणि सर दुसरा दुसरी गोष्ट म्हणजे आता ठीक आहे, वंचितची सुरुवात झाली, वंचित बहुजन आघाडी व्यापक स्वरूप प्राप्त झालं, आता लोकसभेच्या निवडणूक आहेत दोन हजार चोवीस मध्ये, मग आता तुमचा म्हणजे तुमची भूमिका कशी आहे त्यांच्याबद्दल की ते स्वतंत्र उमेदवार उभा करतायत, लोकशाही वाचवण्याच्या विरोधात त्यांनी पहिल्यांदा महाविकास आघाडी बरोबर चर्चा केली, त्या जागा वाटपानंतर बाहेर पडून स्वतंत्र उमेदवार उभा करायला लागलेत, मग आता यातनं कशी लोकशाही वाचवायची सर? मतविभागणी
महत्वाची गोष्ट काय गणेशजी, लोक आपले राजकारणाच्या नादामध्ये राजकारण आंधळे झालेले आहेत. म्हणजे राजकारणी आपण राजकारण कळत असं सगळ्यांनाच वाटतं, पण कोणालाच काही कळत नाही. आता साधी सरळ गोष्ट आहे की हे तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस महाराष्ट्र विकास आघाडीची चर्चा चालू झाली, यांनी पायघड्या अंथरल्या त्यांच्यासाठी बरं का, कारण त्यांना मतविभागणी व्हावी असं कोणाला वाटत नाही, कारण याचा फायदा बीजेपीलाच होतो, हे त्यांना माहित नाही का? सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मी तर लिहिलंच ना परवा की वंचित बहुजन आघाडीला मत म्हणजे भाजपला मत.
हो हो हो.
आणि जर तुम्ही भाजपचे असाल जा ना भाजपमध्ये सरळ, लोकांची दिशाभूल कशाला करता? लोकांची दिशाभूल करणं त्यांना काहीतरी, आणि आपल्याकडे लोक एवढे जातीवादी आहेत की जातीच्या उमेदवाराला नाही म्हटलं तर दहा वीस हजार तरी मतं जाणार म्हणजे जाणार
जाणार जाणार.
आणि ती मतं विभागणी होते, आणि मतं विभागणी झाली की नॅचरली काय होतं की जो उमेदवार यायला पाहिजे, म्हणजे लोकशाहीवाद्यांना वाटतं की हा उमेदवार यायला पाहिजे आणि संघवादी किंवा बीजेपीवादी उमेदवार नाही यायला पाहिजे, त्यांची फसगत होते ना.
हो खरं आहे.
आणि सर म्हणजे आता मागच्या वेळेस पण स्वतंत्र उमेदवार उभा केले होते, त्यावेळेस एम I am बरोबर होती, आता वंचित एकटी आहे, तर मागच्या वेळेसारखा या वेळेस फरक पडेल का त्याहून जास्त फरक पडेल, कसा सीन असेल ऍक्च्युली?
दोन सीन आहेत त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा. त्या मागच्या वेळेस आघाडी केली एम I एमचा खासदार आला होता, बरोबर?
बरोबर.
वंचितचा एकतरी आलाय का? आमदार तरी एकतरी आलाय का?
नाही.
याचा अर्थ काय माहितीये का की या उमेदवारांची फसवणूक झाली, लोकांची फसवणूक झाली, लोकशाहीची फसवणूक झाली, नंबर वन. नंबर टू, नुकसान काय होणार? एक गोष्ट आहे की जवळपास वंचित बहुजन आघाडीमध्ये सुरुवातीला जे नेते होते, म्हणजे अगदी विजय मोरे सुद्धा, ओके, आज वंचित बहुजन आघाडीवर आहेत का?
नाही.
खूप लोक दुखावून वंचित बहुजन आघाडीमधनं बाहेर पडलेत आणि वंचित बहुजन आघाडीचा म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा खरा चेहरा लोकांच्या डोळ्यासमोर यायला लागलेला आहे. त्यामुळे गेल्या वेळेस समजा पन्नास हजार मतं घेतली असतील तर यावेळेस जास्तीत जास्त दहा हजार घेतील. पण शेवटी दहा हजार मतं काही एक हजार मतं सुद्धा फार मोठा फरक पडू शकतात. मग जर तुम्हाला भाजप हटाव, मोदी हटाव हा जर तुमचा खरोखर प्रामाणिक इच्छा असेल तर तुम्ही एक दोन जागांवर संतुष्ट व्हायला पाहिजे होतं. हे तर पाच पाच सहा सहा जागांचं वार्ता करत होते. हरकत नाही ना, ती सुद्धा करायला हरकत नाही. परंतु काय माहिती का, यांनी वातावरण काय निर्माण केलंय, वातावरण असं निर्माण केलंय की आम्ही तर तयार होतो त्यांच्याबरोबर जायला, त्यांचीच आम्हाला घ्यायची इच्छा नाही. आणि एवढे परस्पर विरोधी वक्तव्य जाहीरपणे करत राहिले की आता लोकांना असं वाटतंय की बाळासाहेब आंबेडकरांची फसवणूक मविआने केली,
mahavikas aghadi केली,
बरोबर की नाही? म्हणजे हे असं घडवायचंच होतं. याच्या मागं सगळा कुटील मेंदू कोणाचा आहे मी वेगळं सांगायची गरज नाही, सारा महाराष्ट्र ते जाणतो की मुद्दाम वातावरण असं निर्माण करायचं आणि करायचं तेच करायचं. मला सुरुवातीपासून माहिती होतं की बाळासाहेब आंबेडकरांची मविआशी युती होत नाही, ही खात्रीच होती आणि तसंच झालं.
खरं खरं. आता निवडणूक झाल्यावरच कळेल सर किती फरक पडतोय खरं तर. म्हणजे केंद्रात तर भाजपचंच वातावरण आहे किंवा
प्रश्न काय आहे गणेशजी, लक्षात घ्या, माझा निवडणुकीत काय होणार आहे काय नाही होणार आहे याची चिंता नाही. खरी चिंता काय माहितीये का की आपण विषाची परीक्षा दरवेळेस किती वेळा घेणार.
का घ्यायची,
म्हणजे या निवडणुकीत जर फटका तर बसणारच आहे, ओके, भला तो थोडा बसेल, फार नाही बसणार, पण बसणार ना, थोडा का ना, फायदा कोणाचा होणार आहे?
भाजपचा.
आणि परत म्हणजे पाच वर्ष बोकांडी परत हे सरकार घ्यायचं, हम्म आणि देशाचं ऑलरेडी एवढं नुकसान झालेलं आहे. आर्थिक आघाडीवर घ्या, बेरोजगारीच्या आघाडीवर घ्या, नोटाबंदीच्या संदर्भात काय झाले सगळ्यांना माहिती, म्हणजे यांनी एकही चांगली गोष्ट केली नाही.
हम्म, खरं आहे सर.
आणि मग पुढच्या पाच वर्षामध्ये हे शिक्षण व्यवस्था बदल घडवणार, घटनेत बदल घडवणार, परत नंतर पुन्हा अठ्ठावीस साली निवडणुका होतील की नाही याचीच मला शंका आहे.
हम्म. हम्म, एकोणतीस साली. हो, खरं आहे सर.
एकोणतीस साली.
हम्म हम्म
हम्म मग ही वेळ ही वेळ फार महत्वाची होती. ही म्हणजे काय म्हणू आपण त्याला, काळ सुद्धा तुमची परीक्षा घेत असतो
हम्म, खरं आहे सर.
आणि त्या परीक्षेवर जर तुम्ही उतरला नाही तर काळही काय म्हणतो मग तुम्ही मरायच्याच लायकीचे तर मरा.
हम्म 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 हम्म, खरं आहे.
तर हे असं किती वेळा करून घ्यायचं?
हम्म
आणि ही वेळ त्यासाठी फार महत्वाची होती. गेल्या वेळेस ठीक आहे, शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचं स्वातंत्र्य आहे, हे मान्यच आहे.
हम्म हम्म
परंतु ते निवडणूक लढवताना तुमचा जनतेच्या हितासाठीचा तुमच्याकडे काही फिलॉसॉफी आहे का, तर ती पण नाही.
हम्म, खरं आहे सर.
मग उपयोग काय?
हम्म. अं, ठीक आहे सर. अं, तेच थोडी शंका होती प्रकाश आंबेडकरांच्या या स्वतंत्र निवडणूक लढण्याबाबत आणि ते वंचित शब्द आल्यामुळे तुम्हाला कॉल लावून ते क्लिअर करावंसं वाटलं असं.
नाही नाही मला पश्चाताप होता. आता वंचित शब्द मी त्यांना सुचवला याचा मला पश्चाताप होतो.
हम्म हम्म
दलित बहुजन आघाडीच राहायला पाहिजे होती ती.
हम्म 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 हम्म
हम्म पण मला त्यावेळेस माहित नव्हतं, तरी मला पश्चाताप, आजही पश्चाताप होतो. गेले
हम्म हम्म.
पाच सहा वर्ष हाच पश्चाताप होतोय मला की हे नाव सुचवून मी चूक केलेली काहीतरी.
अं, आता नाही इलाज आहे सर. हम्म
नाही माहित असेल नक्कीच सुचवलं नसतं अर्थातच.
हम्म हम्म येस येस सर. ठीक आहे सर, असं काय चर्चा करण्यासारखं काय असेल तर मी नक्कीच तुम्हाला फोन करेन आणि शंका माझ्या उत्पन्न करेन.
चालेल, No problem, no problem.
Yes sir, thank you.